आज मी गेले होते मालवंडीच्या बाजाराला टॅमॅटो घेऊन विकायला. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. तर पहिला आणला गणेशला येताना खाऊ, टोस्ट आणलेत, मांजरांसाठी बिस्किट आणली आहेत आणि ही चुक्याची भाजी माझ्या एका मैत्रिणीने मला दिलेली, ती भाजी विकायला घेऊन आलती, मग त्यांनी मला एक दिली. आणि ही शेपूच्या गड्ड्या मी 10ला 2 अशा आणल्या होत्या माझ्या बाजूकडच्या बाजूला ताई जे भाजीपाला विकायला बसतात त्यांच्याकडून. 5 रुपयाची कोथिंबीर, बटाटे आणले होते 25 रुपये किलो, 10 रुपयाच्या शेवग्याच्या शेंगा, 10 रुपयाची मटकी आणि ही भेंडी पण मला दिलेली आहे आमच्या बाजूच्या, म्हणजे आम्ही ज्या टेम्पोत जातो ना त्या दादांनी दिलेली. ही मिरची पण त्या ताईंनी मला अशीच दिली आहे. आणि वांगी आणलेत मी 10 रुपये पाव. तर असा सगळा म्हणजे जे भाजीपाला आहे तो मी घेऊन आलेली होते. मला यायला 7 वाजले. 4 कॅरेट मी घेऊन गेले होते विकण्यासाठी. 2 कॅरेट असेच देऊन टाकले आणि 2 कॅरेट मी विकले. मग काय, चहा वगैरे घेतला आणि मग आपलं रोजचंच काम स्वयंपाकाचं. तर इकडे मी भाजी घातलेली शिजत शेपूची. शेपूची जी भाजी आणली होती ती मला आत्याने निवडून दिली. छान मी धुवून घेतली, चिरली आणि तेलामध्ये लसूण खुडून घातला आणि जी शेपूची भाजी चिरली होती ती घातली. आणि हे बघा इकडे छान भाजी आता शिजत आलेली आहे. आता वरून घालणार मी याच्यात शेंगदाण्याचं कूट आणि लाल ते हिरवी मिरची मी काय केली, थोडंसं तेल घालून भाजून घेतली आणि ती कुटून वरूनच टाकलेली. ही तयारी केलेली आहे मी मटकीच्या भाजीची. मोड आलेली मटकी आहे तिची मी बनवणार आहे रस्सा भाजी. तर ही पण मी येताना विकतच आणलेली आहे. मला आत्या थोडेसे शेंगदाणे आहे ना शेपूच्या भाजीसाठी मोठे कुटून देतात. भाकरीसाठी पीठ आणलेलं आहे. आणि इकडे मला इंदू मावशीने दिलेलं आहे आमच्या गावात ना ह्याच्या मंदिरामध्ये किटलीला काय होतं, मी तुम्ही मसाल पाय देऊन उघडली, पण ती काय होतं एका हाताने उघडत नाही आहे, एका हातात माझ्या मोबाईल, त्याच्यामुळे मी काय केलं दोन्ही पायामध्ये किटली धरली आणि ती किटलीचं झाकण उघडलं तर त्यात आहे सांबर. तर आमच्या गावामध्ये जे शंकराचं मंदिर आहे तिथे सप्ताह बसलेला आहे, तिथे आज पंगत होती. मग तिथून छान असं सांबर इंदुमावशी गेले असतील प्रसादाला, त्याने मग हे गेले ते गावात त्यांच्याजवळ दिलेले आहे. भात झालेला आहे तयार, शेपूची भाजी पण तयार झाली, शेंगदाण्याचं कूट घालते आणि उतरून ठेवते. तर ही आधी काय केलं मी ज्वारीच्या 2 भाकरी बनवून घेतल्या ह्यांच्यासाठी. आणि ही जी भाकरी आहे भाजीची, सकाळी मूगडाळीची जी मी आमटी बनवली होती ती थोडीशी राहिली होती, तर हिच्या 2 भाकरी मला आणि आत्याला बनवली आहे गरमागरम. वरून कोथिंबीर मी काय केलं त्या पिठामध्ये थोडीशी कोथिंबीर चिरून पण घातली, म्हटलं थोडीशी छान लागेल. आणि इकडे बघा आपली मटकीचा रस्सा पण तयार झालेला आहे. आज काय मटकीच्या भाजीमध्ये मी कांदा घातलेला नाही आहे, फक्त टॅमॅटो, लसूण, कोथिंबीरची फोडणी आणि घरचा आपला छान येसूर त्याची बनवलेली आहे मी मटकीची भाजी. मी भाजीला कोणतेही मसाले वापरत नाही, जो काय आपला येसूर आहे तो फक्त घालायचा, नाहीतर ते काय असतात ना व्हिडिओमध्ये प्रत्येकजण म्हणताना मी जगभरातले मसाले, पण नाही, प्रत्येकाची पद्धत असते, असू द्या, मला काय त्यांना नावं ठेवायची नाही आहेत. मग काय छान असं इंदू मावशीने जे सांबार पाठवलं होतं त्याची तर मग हे घ्यायचीच ना टेस्ट घ्यायची. मग त्याच्यासाठी काय केलं, ते सांबार आधी एका भांड्यामध्ये काढून घेतलं किटलीमधलं आणि मग छान गरम करून घ्यायचं. तर कोणाकोणाला असं छान मस्त प्रसादाचं सांबार आवडतं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. छान शेवग्याच्या शेंगा वगैरे घालून सांबार बनवले. ह्याला जे टॅमॅटो दिले होते ते आमच्याच रानातले दिले होते आम्ही, म्हणजे जाऊ दे म्हटलं प्रसादासाठी सगळ्यांच्या ह्याच्यात म्हणजे आपल्या रानातले टॅमॅटो सगळेजण छान प्रसादामध्ये खातील. तर मग ही दुसरी जी आपली भाकरी आहे ती मी आता भाजणार आहे आरावरती. आपली मटकीची पण भाजी तयार झालेली आहे, ती घेते खाली उतरून. गणेश झोपलाय, त्याला उठवायचं आहे मला जेवायला. उशीर झालेला आहे, बाजारावरून यायला पण उशीर होतो. काल मला बाजारला जायला वाजल्या होत्या 4.
तर हे बघा, शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर भाजी केवढी छान दिसते. आज ना मी ह्या शेपूच्या भाजीमध्ये कोणतीच डाळ वापरलेली नाही आहे. तर बघूया आज पण तशी पण भाजी टेस्टला खूप छान होते. मग काय, आपल्या भाजीच्या भाकरी पण तयार झालेल्या आहेत. आणि इकडे बघा, आमची माऊ एकटीच कशी बसली, सगळ्या गायब झालेल्या आहेत. तर आता ही काय करते, मी जी दुसरी भाकरी आहे ती आरावरती भाजते, कारण आर खूप पडलेला बघितला ना तुम्ही चुलीमध्ये, आर खूप झालेला आहे. मग छान ही भाकरी आरावरती भाजली की खूप छान अशी टेस्टला लागते. असा आहे आज रात्रीच्या जेवणात बेत. शेपूची भाजी, मटकीचा थोडासा रस्सा आहे. फक्त एवढंच की गडबडीमध्ये गोड काय बनवणं होत नाही आहे. बघूया पुढच्या सोमवारी किंवा शेवट सोमवारी छान असा शिरा बनवता येईल, कारण खूप गडबड, रानातली कामं, त्याच्यामुळे मला एवढं काही सगळं बनवणं होत नाही. मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि या छान असं जेवण करायला.